माणूस स्वप्नातही कल्पना करू शकणार नाही असा खुनाचा कट आणि त्यानंतर पुढच्या दोनच दिवसात झालेला हत्येचा उलगडा. यामुळे सध्या Raigad जिल्हा हादरून गेलाय. पेण तालुक्याच्या गौळवाडी येथील तेवीस वर्षीय कृष्णा नामदेव खंडवी या विवाहित तरुणाच्या अमानुष हत्याकांडाची सध्या चर्चा रंगली आहे. या खुनाला किनार होती ती विवाहबाह्य संबंधाची. शिवाय यासाठी आधार घेण्यात आला तो Instagram या सोशल मीडिया ऍपचा. आपल्या नवऱ्याला संपवण्यासाठी एकोणावीस वर्षाच्या दीपालीने असा काही कट रचला की तपास करणाऱ्या पोलिसांचीही डोकी चक्रावून गेली. मास्टरमाइंड दीपालीचा तो प्लॅन, नंतर Instagram पायलच्या मदतीने सुप्रियाने टाकलेलं प्रेमाचं जाळं आणि शेवटी सुप्रिया व उमेशने वासगावच्या जंगलात नेऊन कृष्णा खंडवीचा केलेला विकृत खून. गोंधळात नका पडू, कारण या संपूर्ण प्रकरणाचा एक एक धागा पुढच्या काही मिनिटात आम्ही तुम्हाला उलगडून सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय दे दणका. Raigad च्या पेण तालुक्यातील गौळवाडी हे गाव. तेवीस वर्षीय कृष्णा नामदेव खंडवी हा याच गावातील तरुण. जवळपास दीड वर्षांपूर्वी त्याचं लग्न मोहाडीवाडी येथील एकोणावीस वर्षीय दीपाली अशोक निरगुडे या तरुणीशी झालं. पण लग्न होऊनही ती सासरी काही जास्त टिकत नव्हती, कारण माणगाव येथे तिचं नर्सिंगचं शिक्षण चालू होतं. त्यामुळे ती माणगाव येथेच अधिक राहायची. यावरून नवरा बायकोमध्ये खटके उडायचे, पण करणार काय, पर्याय नव्हता. दुसरीकडे दीपाली Instagramवर चांगलीच ऍक्टिव्ह होती. आपले सुंदर फोटो ती इन्स्टाला अपलोड करत राहायची. दरम्यान नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील एकवीस वर्षीय तरुण उमेश महाकाळ याच्याशी दीपालीची Instagramवर ओळख झाली. त्यांचं रूपांतर पुढे प्रेमात झालं. चॅटिंग, व्हिडिओ कॉल हे चालूच होतं, पण नंतर भेटीगाठीही व्हायला लागल्या. उमेश दीपालीला भेटण्यासाठी नाशिककडून यायचा. दरम्यान दोघांमधील प्रेमाला एवढा बहर आला की आता पुढचं आयुष्य सोबतच जगायचं अशी शपथच त्यांनी घेतली. इकडे गौळवाडीत राहणाऱ्या कृष्णाला या गोष्टींचा थांग पत्ताही नव्हता. पण आपला नवरा आपल्या प्रेम संबंधात व पुढील आयुष्यात अडथळा ठरणार, तसेच आता सहजासहजी घटस्फोटही देणार नाही हे दीपालीला पक्क ठाऊक होतं. त्यासाठी मास्टरमाइंड दीपालीने एक भयंकर कट रचला. पायल वारगुडे या नावाने Instagramवर एक फेक अकाउंट तयार केलं आणि रिक्वेस्ट पाठवली आपल्या नवऱ्यालाच. आता पायल व कृष्णा यांच्यात चॅटिंग सुरू झाली. पायलने प्रेमाचं जाळं फेकलं आणि कृष्णा त्यात अलगद अडकला. तो पायलला भेटण्यासाठी आतुर झाला आणि नेमकं याच क्षणाची वाट दीपाली पाहत होती. आता या प्रकरणात एंट्री झाली ती एकोणावीस वर्षीय सुप्रिया चौधरी या तरुणीची. सुप्रिया कोण, तर दीपालीचा प्रियकर असणाऱ्या उमेश महाकाळची मैत्रीण, तीही त्याच्याच त्र्यंबकेश्वर भागातली. सगळं काही प्लॅनिंगनुसार होत होतं. यापुढे पायलचा रोल करणार होती सुप्रिया. आता कृष्णा आणि पायल म्हणजे सुप्रियाची प्रत्यक्षात भेट होणार होती. त्यासाठी तारीख निवडली दहा ऑक्टोबर आणि ठिकाण कृष्णाच्या गावापासून जवळच असलेलं नागोठणे बस स्टँड.
त्यापूर्वी या सगळ्या भागाची रेकी उमेश महाकाळने केलेली होती. दीपाली ही आता आपल्या सासरी म्हणजेच गौळवाडीत आल्याचं बोललं जातंय, पण दहा ऑक्टोबरला आपल्या परीक्षेचा पेपर असल्याची थाप तिने मारली आणि ती माणगावला निघून गेली. दुसरीकडे सुप्रिया आणि उमेश हे दोघे जण मोटरसायकलवर येऊन नागोठणे येथील बस स्टँडवर पोहोचले. यावेळी दोघांच्याही तोंडाला रुमाल बांधलेला होता. सुप्रियाने कॉल करताच काही वेळाने कृष्णा त्या ठिकाणी आला. त्याने सुप्रियाला विचारलं की हा सोबत आलेला मुलगा कोण? त्यावर तिने सांगितलं की हा माझा मित्र आहे, तो आपल्याला एका ठिकाणी सोडेल जिथं आपल्याला निवांत भेटता येईल. मग काय, तिघे जण मोटरसायकलवर बसून वासगाव जवळील जंगलात गेले. तिथे कृष्णा आणि सुप्रियाच्या गप्पा चालू होत्या. तेवढ्यात या दोघांपासून थोड्या अंतरावर थांबलेला उमेश जवळ आला. त्याने कृष्णाला थेट मारहाण करायला सुरुवात केली. तो एवढ्यावरच थांबला नाही तर त्याने कृष्णाचा गळा ओढणीने पक्का आवळला. कृष्णा निश्चित खाली पडला. तो खरंच मृत पावला का याबद्दल शंका असल्याने उमेशने कृष्णाच्या बुटाची लेस काढून ती गळ्याभोवती पुन्हा आवळली. याशिवाय मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून कृष्णाच्या चेहऱ्यावर ऍसिड टाकून त्याचा चेहरा विद्रूप करण्यात आला. नंतर कृष्णाचा मोबाईल काढून घेत दोघांनीही तिथून पळ काढला. पुढे नागोठणे पाली रोडवर कृष्णाचा मोबाईल फोडून टाकला आणि त्यातील सिम कार्ड दूरवर फेकून देण्यात आलं. सुप्रिया आणि उमेश दोघेही नाशिकला निघून गेले. त्यापूर्वी आपला प्लॅन सक्सेस झाल्याची माहिती त्यांनी दीपालीला दिली होती. आता दीपाली गौळवाडीत म्हणजेच आपल्या सासरी परत आली. जणू काही घडलंच नाही असं ती घरात वावरत होती. रात्र झाली, दुसरा दिवसही उजाडला, पण कृष्णा काही घरी आला नाही. त्यामुळे घरातील सगळी मंडळी बेचैन होती. इकडं काय चाललंय याची माहिती दीपाली आपला प्रियकर उमेशला देत होती. दरम्यान कृष्णाचे वडील नामदेव खंडवी यांनी कृष्णाच्या मित्रांकडे आणि काही लोकांकडे चौकशी केल्यानंतर असं समजलं की तो नागोठणे बस स्टँडला शेवटचा दिसला होता. नंतर नामदेव खंडवी यांनी नागोठणे पोलीस स्टेशन गाठलं आणि कृष्णा बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. कृष्णाचा तपास सुरू झाला. पोलिसांनी नागोठणे बस स्टँड मधील सीसीटीव्ही तपासले. त्यात त्यांना तोंडावर रुमाल बांधलेल्या दोन व्यक्तींसोबत कृष्णाही दिसून आला. तोपर्यंत पोलिसांनी कृष्णाच्या मोबाईलचे सीडीआर देखील तपासले होते. त्यात सुप्रिया चौधरी सोबत शेवटचा कॉल झाल्याचं समोर आलं. त्यावर पोलिसांनी थेट नाशिक गाठलं आणि सुप्रियाला ताब्यात घेतलं. तिने गुन्ह्याची कबुली देताच उमेश महाकाळ यालाही पोलिसांनी उचललं. पोलिसांच्या चौकशीत त्यांनी सगळं सांगून टाकलं आणि या प्रकरणाची सूत्रधार ही Dipali Nirgude असल्याची कबुलीही दिली. नंतर पोलिसांनी दीपालीला देखील अटक केलं. प्रेमात अडथळा येत असल्याने तिनेच आपला प्रियकर उमेशला सोबत घेऊन षडयंत्र रचून कृष्णाचा खून केल्याचं उघड झालं. दरम्यान पोलिसांनी वासगाव जवळील जंगलात जाऊन कृष्णाचा मृतदेह ताब्यात घेतला. प्रेमाच्या या रक्तरंजित खेळाने सध्या Raigad जिल्हा हादरून गेलाय. मागील आठ दिवसांपासून चर्चा होतीये ती फक्त मास्टर माइंड दीपालीचीच, एकोणावीस वर्षाच्या बेवफा सनमची. आता यावरील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.